हा जो MMRDAचा जो ब्रिज आहे तो ब्रिज पूर्वी तो हा मध्ये उतरत होता, म्हणजे त्या हर्डीकर मार्गाच्या मध्ये. तर ह्या लोकांनी काय केलं की हा बाजूला इथे टॉवरचं काम चालू आहे, त्यांनी ऑब्जेक्शन घेतला म्हणून तो ब्रिजची लेन तिकडे थांबवली, मागे घेतली.
म्हणजे त्यांच्या सोयीसाठी ते केलं.
त्यांच्या सोयीसाठी त्यांनी तिकडे मागे घेतलं.
जो काम करने का है वो 20 साल से बंद है, उसको देखता नहीं, इसके लिए तो सब आगे बढ़ के काम चालू कर रहा है, ऐसा है.
अजूनपर्यंत आम्हाला का बोलवलं नाही? आता त्यांनी स्टॅम्प पडेल, कोणताही काय हे होईल, नुकसान भरपाई कोण काय हे करणार? त्यामुळे आम्ही हा पूल पुढे यायला देणार नाही. आमचं जिथपर्यंत व्यवस्थित सर्व काय होत नाही, आमच्या बिल्डिंगला, आमच्या टँडी स्टॅम्पला कुठल्याही प्रकारचा धोका नाही व्हायला पाहिजे.
परंतु जो नियोजन प्राधिकरण आहे ह्यांनी स्थानिकांशी कोणताही संपर्क साधलेला नाही आहे, स्थानिकांचं मत घेतलेलं नाही आहे, स्थानिकांना कोणती अडथळा येईल ह्याचं काही त्यांनी निर्णय घेतला नाही. टेबलावर बसून हे सर्व त्यांनी काम केलेलं आहे. तर SRAनी आणि शासनाने आमच्या या योजनेकडे लक्ष द्यावं. लोकांना बेघर जे लोकं झालेले आहेत त्यांना लवकरात लवकर घरं मिळतील असं आम्हाला एक आशा आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वेगवेगळ्या नागरी समस्यांचे विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत येत असतो. असाच एक SRA पुनर्विकास प्रकल्पाचा विषय घेऊन आम्ही पुन्हा एकदा आपल्यासोबत आलेलो आहोत. वरळीतील सेक्रेड हार्ट स्कूलच्या समोर आपण आहोत. आपण इथे पाहू शकता, इथे समोर SRAची जुनी इमारत आहे आणि हा वरळी विभागातील सर्वात प्रथम असलेला SRAचा प्रकल्प ठरला. परंतु या प्रकल्पाची पूर्ण प्रकल्पाचा बोजवारा उडाला आहे. हा प्रकल्प थांबलेला आहे. गेले 20 वर्ष ही इमारत खंडर अवस्थेत म्हणजे दुरावस्थेत किंवा दुर्दशा झालेल्या अवस्थेत आहेत. आणि याच ठिकाणी आपल्यासोबत इथले रहिवासी आहेत, ज्यांची इथे पूर्वी घरं होती, इथे झोपड्या होत्या आणि त्या तोडून पुनर्विकास व्हावा आणि आपल्याला चांगलं घर मिळावं या आशेने या सर्व मंडळींनी ही घरं खाली करून या पुनर्विकासाला मंजुरी दिली. परंतु पुनर्विकास होत असताना वेगवेगळ्या समस्या समोर आल्या. कधी नेव्हीचा प्रॉब्लेम, तर कधी आता पुढे होणारा MMRDA फ्लायओव्हरचा प्रॉब्लेम, अशा सर्व विषयांच्या पूर्ण विषयाची माहिती घेण्यासाठी आणि हा विषय प्रकर्षाने सरकारपुढे मांडण्यासाठी आम्ही ही बातमी करत आहोत. नमस्कार, सांगा काय सांगाल, पूर्ण विस्तृत माहिती द्या. बऱ्याच वरळीकरांना हा विषयच माहिती नाही आहे, कळवा.
तर आमची ही पूर्वी 2004पासून हे SRAचा प्रकल्प सुरुवात झालेला आहे आणि 2006ला त्याची CC वगैरे मिळाली आहे, सर्व परवानग्या मिळाल्या आणि हे इमारतीचं काम चालू होतं. आणि ते 5 माळ्याचं बिल्डिंगचं काम चालू असताना नेव्हीने ऑब्जेक्शन घेतलं आणि SRAनी 2011ला स्थगिती दिली. ती आज तागायत स्थगिती कायम आहे. आम्ही हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात सगळीकडे जाऊन आलो, परंतु काय त्याचा काय निर्णय लागत नाही, कोण काही जबाबदारी घेत नाही. त्यातच विकासक आम्हाला गेले 10 वर्षापासून भाडंही देत नाही आहे, तर लोकांचे खूप हाल झालेले आहेत. आणि त्या इमारतीचं काम कधी चालू होईल ह्या भ्रमात सगळे लोक आहेत. आणि त्या अनुषंगाने सगळ्यांनी एक निर्णय घेतला की तो विकासक आमचा कामही करत नाही, आम्हाला भाडंही देत नाही, तर त्या विकासकाला आपण त्याची नियुक्ती रद्द करून दुसऱ्या विकासकाची नियुक्ती रद्द करायची असं आम्ही ठरवून एक आम्ही ठराव मंजूर केला. AGM म्हणजे सर्व सभा घेतली आणि त्या सभेमध्ये सर्व AGMमध्ये लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिला की ह्या विकासकाला काढायचं आणि काढून त्याचा पुनर्विकास लवकरात लवकर आपण कसं करायचं ह्या हेतूने आम्ही SRAला 13/2ची कारवाई करण्यासाठी म्हणजे जो विकासकाची नियुक्ती रद्द करण्यासाठी आम्ही प्रस्ताव SRAला दिलेला आहे. तर SRAनी गेले 4 वेळेला आम्हाला तारखा दिल्या होत्या SRAच्या CEOनी, परंतु ते 4 वेळा आमच्या जी हेअरिंग होती त्या सुनावणी, ती सुनावणी 4 वेळा रद्द झालेली. आता 5वी सुनावणी आहे ती 11 तारखेला आहे, ह्या मार्चच्या 11 तारखेला. आता तर आमचा असा प्रश्न आहे की जी सुनावणी आहे ती यापुढे रद्द होऊ नये. जो जुना विकासक आहे त्याला जे काढून नवीन विकासकाची नियुक्त आम्हाला देणं म्हणजे परवानगी देण्यासाठी ही कारवाई लवकरात लवकर पूर्ण करावी असं आम्हाला SRAच्या अधिकाऱ्यांना आणि CEOंना आमची विनंती आहे. तसंच शासनानेही आमच्या इकडे या लक्ष द्यावं या योजनेवर. ही योजना ही बंद आहे, ही खरी योजना ही महाराष्ट्र शासनाची आहे आणि त्या योजना पूर्ण होण्यासाठी SRAची नियुक्ती केलेली आहे. SRAच्या अधिकाऱ्यांना ते सर्व योजनांचं कसं काय नियोजन करायचं त्यासाठी नेमलेलं आहे. तर SRAनी आणि शासनाने आमच्या या योजनेकडे लक्ष द्यावं. लोकांना बेघर जे लोकं झालेले आहेत त्यांना लवकरात लवकर घरं मिळतील असं आम्हाला एक आशा आहे. आणि आता अधिवेशन चालू आहे. अधिवेशनामध्ये आमच्या इथले स्थानिक आमदार आहेत ते आदित्य साहेब ठाकरे, त्यांनी खूप त्यावेळेला आम्हाला मदत केलेली आहे. परंतु आता आम्हाला एक त्यांना एक विनंती आहे की आमचा जो प्रश्न आहे हा अधिवेशनामध्ये मांडावा आणि ती अधिवेशनातून आमचा काही प्रश्न सोडवावा अशी आम्हाला एक त्यांनाही विनंती आहे. आणि मुख्यमंत्र्याला पण विनंती आहे की आमचा हा मार्ग योजनेचा जो मार्ग आहे हा सुरळीत व्हावा आणि लोकांना लवकरात लवकर घरं मिळावी ह्या हेतूने आम्ही हे पुढे चाललो आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
आपल्या नागरिकांचं पालकत्व स्वीकारण्याची जबाबदारी ही सरकारची आहे, शासनाची आहे, परंतु शासनाचं तब्बल 20 वर्ष यांच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. ही मध्यमवर्गीय सर्वसामान्य कुटुंब, सुमारे 250 कुटुंब रस्त्यावर आलेली आहेत, घराबाहेर राहतात. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत सुविधांकडे देखील सरकारचं दुर्लक्ष कसं होतं आहे हे या उदाहरणातून दिसतंय. माननीय आदित्य ठाकरेंकडे देखील हे संबंधित इकडचे नागरिक त्यांच्याकडे विनंती करतात, हा विषय लावून धरला पाहिजे. सध्या अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनात हा विषय उचलला गेला पाहिजे. शासन याच्यावरती योग्य तोडगा काढेल की नाही हे पाहावंच लागेल. गेले अनेक वर्ष, अनेक दिवस वारंवार मुंबईकरांच्या आणि मध्यमवर्गीयांच्या या भूमिपुत्रांच्या अनेक तक्रारी पुनर्विकास प्रकल्पाबाबत येत आहेत. SRA मात्र भ्रष्टाचाराचा अड्डा ठरलेला आहे. SRAमध्ये खिसे गरम करणाऱ्या विकासकांची मात्र भलाई होते आणि हव्या त्या पद्धतीने हेअरिंग लावली जातात आणि हव्या त्या पद्धतीने कायदे वळवले जातात, कुठे ना कुठेतरी रखडपट्टी होते. अशा देखील तक्रारी वारंवार रहिवाशांच्या या स्थानिक मुंबईकरांच्या येत आहेत. या प्रकल्पाला अनुसरून इथे नेव्हीने ऑब्जेक्शन घेतल्यानंतर पुन्हा आता MMRDAचा येणारा हा ब्रिज, या ब्रिजच्या अनुषंगाने या रहिवाशांची, या स्थानिकांची कुठेतरी फरफट होते हे असं दिसतंय. आपल्यासोबत इथे काही महिला देखील आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय काय काय घटना घडत आहेत, कशा पद्धतीने याचा मार्ग काढला जाणार आहे, महिलांच्या काय भावना आहेत ह्या देखील आपण समजून घेतोय.
मला असं म्हणायचं आहे की हे जे प्रकल्प रखडलेलं आहे ते लवकरात लवकर आम्हाला म्हणजे आम्हाला घरं भेटण्यात यावी आणि लवकरात लवकर आम्हाला SRAनी बोला, उद्धव म्हणजे त्या साहेबांनी बोला, म्हणजे कोणत्याही आम्हाला घरं भेटायला पाहिजे आहेत. दुसरं आमचं काही आहे ना, आम्ही एवढी वर्ष बेघर बसलेलो आहोत आणि आम्ही भांडी घासून सर्व महिला काम करतोय, तर आम्हाला आमची घरं पाहिजे आहेत. तर सरकारने म्हणजे SRAनी आणि म्हणजे उद्धव साहेबांनी वगैरे सगळ्यांनी मिळून आमच्या या बिल्डिंगला लवकरात लवकर पूर्ण करण्याची हे पूर्ण करून आम्हाला आमची घरं देण्यात त्यांनी आम्हाला मदत करावी, हीच मी त्यांच्याकडे नम्र विनंती करते.
हां, तिथे टॅनिस कॅम्प आहे. टॅनिस कॅम्पच्या इथून तो ब्रिजचं काम चाललं आहे. तो जेव्हा रणगाडा जो चालतो ना, तर आमचं टॅनिस कॅम्पनुसार हे होतो, हलतो, गदागदा हलतो. त्याच्यासाठी आम्ही विरोध करतो की आमच्या इथून तुम्ही हे रस्ता काढू नका करून. तरी ते लोक ऐकत नाही, तरी पण ते लोक जबरदस्ती करतात, रोज येतात, रोज सतवतात आमच्या लोकांना आणि बोलतात हे काढा, ते काढा, ते काढा. हे तेच चाललेलं असते नेहमी, दिवसातून त्यांचं तेच चाललेलं असते. पण ते आम्हाला सुधरून दिलं पाहिजे, व्यवस्थित केलं पाहिजे, घराला घर भेटलं पाहिजे, हीच विनंती आहे आमची, बाकी काय नाही.
पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे तिथं, पाणी पण आम्हाला भेटणार नाही.
पाण्या.
जर तिकडचं जर तोडलं समजा तर आम्ही पाणी कुठं भरणार? आणि ती लोकं असं काही बोलत पण नाहीत की आम्ही बाबा काहीतरी करतो आणि तुम्हाला पाण्याची सोय करून देतो, असं पण नाही बोलत. मग आम्ही पाणी कुठं भरायचं?
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
मुंबईचा विकास किंवा मुंबईची शांघाई होत असताना, मोठे मोठे प्रकल्प येत असताना, मोठे मोठे पूल बांधणी होत असताना इथे स्थानिक भूमिपुत्रांवरती कसा अन्याय केला जातोय आपण पाहू शकता. इथे जे कुमार कंपनीच्या माध्यमातून MMRDAचा वरून फ्लायओव्हर येतो आणि हा नेमका या प्रकल्पाच्या बाजूलाच हा उतरवला जाणार आहे. यामुळे यांचा पुन्हा प्रकल्प अटकणार अशी शक्यता आहे. नेव्हीने तर यावरती पूर्वी ऑब्जेक्शन घेतलं होतं आणि तब्बल 20 वर्ष ही कुटुंब बाहेर होती. आपण याची विस्तृत माहिती परत एकदा संबंधितांकडून घेतोय. बोला, काय सांगता यावरती?
यावरती असं आहे, हा प्रकल्पाला आमच्या जे पुनर्वसन जे योजना आहे त्याला नेव्हीने NOC आम्हाला दिलीच नाही. परंतु हे बाजूला इथे मोठे मोठे टॉवर दिसत आहेत, ह्या लोकांना सर्व परवानग्या वगैरे त्यांनी दिलेल्या आहे, यांचे टॉवर वगैरे झालेले आहेत. त्यातच हा जो MMRDAचा जो ब्रिज आहे तो ब्रिज पूर्वी तो हा मध्ये उतरत होता, म्हणजे त्या हर्डीकर मार्गाच्या मध्ये. तर ह्या लोकांनी काय केलं की हा बाजूला इथे टॉवरचं काम चालू आहे, त्यांनी ऑब्जेक्शन घेतला म्हणून तो ब्रिजची लेन तिकडे थांबवली, मागे घेतली, त्यांच्या सोयीसाठी त्यांनी तिकडे मागे घेतलं.
म्हणजे त्यांच्या सोयीसाठी ते केलं.
त्याच्यानंतर हा इकडे बाजूला एक रहेजाचा आहे, रहेजाचा कॉलेजच्या पुढे तो ब्रिज उतरत होता, तो ब्रिज तिकडे उतरत होता म्हणून त्यांनी पण ऑब्जेक्शन घेतला, म्हणून तो ब्रिज आता आमच्या इकडे उतरवायला केलेला आहे. तर आता आमच्या योजनेला हा तो ब्रिज उतरवल्या कारणाने आमच्या योजनेला अडथळा निर्माण होणार आहे. तर आमची एकच MMRDAला विनंती आहे की हा ब्रिज आहे तो तुम्ही करा, पण तो थोडा मागे घ्या, तुम्ही तो मागे घेऊ शकता किंवा मध्ये आता घेणं शक्य आहे की नाही ते त्यांनी ठरवावं, परंतु मागे घेऊ शकतात ते. म्हणजे आमच्या ज्या योजनेला अडथळा होणार नाही असं ते काळजी घेऊन ते मागे घेऊ शकतात. त्यातच तो ब्रिज आहे ना, तिथून 2 लेन त्या एक आम्ही त्यांना विचारला की तुम्ही मधून का नाही घेतलात, तर ते काय म्हणतात की मधून घेतलं नाही की मोठी गटाराचा नाला आहे. तर मी त्यांना बोलला नाला तर हा पूर्ण तो गोपालनगर वगैरे सर्व तिथून आला आहे, मग त्या नाल्यावर कसं तुम्ही ब्रिज बनवला? तो बोलतो दोन्ही साईडला पिलर टाकले. मग बोललं मग इथे पण तेच करायचं होतं, तुम्ही मधून घ्यायचं होतं, त्यांनी दोन्ही साईडला पिलर टाकून तो घ्यायला पाहिजे होतं, मग तो तुम्ही बाजूला कशाला आणलात? तर ते म्हणतात की आम्हाला काय माहिती नाही, प्लॅनिंग अथॉरिटी जे काय प्लॅनिंग केलेलं आहे त्याप्रमाणे आम्ही बांधकाम करतो आहे, परंतु जो नियोजन प्राधिकरण आहे ह्यांनी स्थानिकांशी कोणताही संपर्क साधलेला नाही आहे, स्थानिकांचं मत घेतलेलं नाही आहे, स्थानिकांना कोणती अडथळा येईल ह्याचं काही त्यांनी निर्णय घेतला नाही. टेबलावर बसून हे सर्व त्यांनी काम केलेलं आहे. आर्टिकल 21नुसार की पहिला काही प्रकल्प तुम्हाला काय करायचं असेल तर त्याची त्यांनी खात्री करायला पाहिजे. स्थानिकांचं तिकडे बाधित होतात काय, झोपड्या बाधित होतात काय, काही इमारत बाधित होतात काय, त्याचं पहिलं त्यांनी शहानिशा करायला पाहिजे होती. त्यानंतरच हा प्लॅनिंग आणून प्लॅनिंग करायला पाहिजे होतं, ब्रिज कुठे उतरवायचा, कुठून सुरुवात करायची, असं त्यांनी करायला पाहिजे होतं. तर आमचं एकच मत आहे, तो ब्रिजची जी लेन आहे जे आता पुढे येणार आहे ते आमच्या प्रकल्पाला, योजनेला जे बाधित होणार आमची योजना, तर त्यासाठी तो करू नये आणि तो थोडा मागे घ्यावं. आमची काय हरकत नाही की तुम्ही ब्रिज नका करू वगैरे, हे तर योजना तर झाल्याच पाहिजे, प्रकल्प ह्या गोष्टी लोकांच्या सोयीसाठी असतात, परंतु आम्हाला आमची योजना बाधित होईल असं करू नका. आता एक तर आम्हाला नेव्हीने ऑब्जेक्शन घेतल्या कारणाने आमची योजना 20 वर्ष रखडलेली आहे, त्यातच आता हा MMRDAवाले ब्रिज बनवत आहेत, त्यातूनच आम्हाला आणखीन रखडण्याचा आम्हाला त्रास होणार आहे. म्हणजे खूप आम्हाला म्हणजे आता बेघर बोललं तर आम्हाला आता कुठेतरी हे न मिळण्यासारखंच होणार आहे. तर शासनाने यावर लक्ष घालावं, MMRDAने लक्ष घालावं. जर भविष्यात जर अशा काही गोष्टी घडल्या नाही, कोणी लक्ष नाही घातलं तर आम्ही म्हणजे आंदोलन आम्ही सगळ्या रहिवाशांना जमवून आंदोलन आम्ही करणार आहोत, हे आम्ही ठरवलेलं आहे.
आणि यांनी जे आणलं आहे ब्रिजचं ते बघा कसं आणलं आहे, पॅनल इथपर्यंत आणलं, म्हणजे ही ह्या बिल्डिंगला टच होणार अशी ती साईड घेऊन आलेले आहेत. त्याच्यामुळं आम्ही आंदोलन केलं होतं, त्यावेळेस ते परत रिटर्न गेले. आता ह्यांनी इंजिनियरनी कसा आराखडा काढला आहे हे आम्हाला काय सविस्तर सांगितलेलं नाही, त्याच्यामुळं आम्ही काय बोलू शकत नाही. आणि ऐनवेळी पोलीस प्रोटेक्शन घेऊन आम्हाला तोडायला आले होते. तर मग यांना आम्ही यांना सांगितलं की बाबा असं असं करतात तर काय करायचं, मग आम्ही आंदोलन केलं इथं, मग रिटर्न गेले. एवढंच. आम्ही त्यांनी पण काहीतरी व्यवस्थित करू ना. बघा पोरांना जायला रस्ता नाही इथून शाळेतून, आता येतात म्हातारे बितारे, ते काय करतील, कसे जातील? हा इकडं गाड्या आहेत, इकडं गाड्या आहेत. आता उद्या रोड झाला तर फुटपाथ पण जागा नाही, मग माणसं जाणार कशी, पोरं शाळेत जाणार कशी?
पण नहीं है।
या गल्लीतून पोरं येतात ह्या हार्ट स्कूटला, बघतच नाही, लक्ष दिलं नाही आणि डायरेक्ट येतात आणि हे हटाव हो हटाव करून आमच्याबरोबर जास्त हाणामारी करायला लागले होते.
जो काम करने का है वो 20 साल से बंद है, जो काम करने का है वो 20 साल से बंद है, उसको देखता नहीं, इसके लिए तो सब आगे बढ़ के काम चालू कर रहा है, ऐसा है।
पण आम्ही आता
बाजूला इथे टँडिस काम आहे, इथे आम्ही इथे राहतो, त्या लोकांना आम्ही किती वेळा सांगितलेलं तुम्ही आम्हाला बोलवा तिकडे, नोटीस अजूनपर्यंत आम्हाला म्हणजे इकडनं हे टँडिस कॅम्पला लागूनच यांचं जो हे पुलाचं जे काम आहे टँडिस कॅम्पला लागूनच होते.
हा टॅनिस कॅम्प आहे.
मग आम्ही काय करायचं, आम्ही कुठे हे करायचं? आम्हाला त्या लोकांनी काही ना काही न्याय द्यायला पाहिजे ना. आम्हाला सांगितलं BMCमध्ये तुम्हाला आम्ही बोलवतो, ते का आम्हाला बोलवलं नाही त्या लोकांनी? इथे साहेब लोक पण खरात साहेब वगैरे म्हणजे असं यांनी बोललं की तुमच्याबरोबर आम्ही BMCमध्ये मीटिंग लावू, तुमच्याबरोबर बोलू. मग अजूनपर्यंत ही लोक आहेत कुठे? अजूनपर्यंत आम्हाला का बोलवलं नाही? आता त्यांनी कॅम्प पडेल, कोणताही काय हे होईल, नुकसान भरपाई कोण काय हे करणार? त्यामुळे आम्ही हा पूल पुढे यायला देणार नाही. आमचं जिथपर्यंत व्यवस्थित सर्व काही होत नाही, आमच्या बिल्डिंगला, आमच्या टँडिशकामला कुठल्याही प्रकारचा धोका नाही व्हायला पाहिजे. तर आम्हाला आमच्या बरोबर बसून त्या लोकांनी निर्णय घ्यायला पाहिजे. ही लोक आपलीच मनमानी करतात आहे. ही लोक आपली मनमानी करून सर्व आपल्या याच्याने चाललेले आहेत. म्हणून आम्हाला न्याय हा आम्हाला हे दिलाच पाहिजे. बस एवढं माझं सांगणं आहे त्या लोकांना.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
इथूनही सेक्रेड हार्ट शाळा आहे, त्या शाळेतली मुलं म्हणजे 10वीपर्यंत शाळा आहे ती 10वीपर्यंत शाळा आहे. त्या शाळेतील जे विद्यार्थी आहेत ह्या गल्लीतून ह्या रस्ता आहे, हे इथून हा रस्ता आहे, त्या रस्त्यावरून इकडे शाळेमध्ये जातात. तर त्यांना सांगितलं तुम्ही इथे हा भिंत टाकलात तर ही शाळेतली मुलं कुठून जातील? ते बोलते आम्हाला माहिती नाही कुठून जातील ते. मी बोललो तुम्ही रस्ता पण ठेवत नाही त्या ब्रिजच्या बाजूने, रस्ता ठेवायला पाहिजे. शाळेतली मुलांचं उद्या ॲक्सिडेंट होईल, जीवितहानी होणार, कोण जबाबदारी घेणार? उद्या मोठा अपघात होऊ शकतो. शाळेतली मुलं काय लहान मुलं आहेत ती कशी जातात चालतात, हा मोठा हायवे होणार आणि त्या हायवे झाल्याच्यानंतर त्या शाळेतल्या मुलांना पण जाण्या येण्यासाठी काही मार्ग करायला पाहिजे त्यांनी. त्यांना आम्ही ते खूप विनंती केली, परंतु ते काय म्हणतात की आम्हाला काय माहिती नाही, आम्हाला काय सांगायचं नाही, ते आम्ही इथे वॉल टाकणार, आम्ही इथे रस्ता बिस्ता ते तुम्ही बघा, आम्ही काय रस्ता बिस्ता ठेवणार नाही, असं आम्हाला सांगितलं जातं.
या रहिवाशांनी आंदोलनाचा संतप्त आणि तीव्र असा इशारा दिलेला आहे. हा ब्रिज पुढे येऊन देणार नाही. महिला देखील असं म्हणतात. सरकारने वेळीच याचा तोडगा काढला पाहिजे. मुंबईचा असा विकास होत असताना, मुंबई डेव्हलप होत असताना अजून किती कुटुंब त्याच्या खाली चिरडली जाणार आहेत, किती लोकांची घरं विस्कटली जाणार आहेत हे आपण पाहतोच आहे. यापूर्वी देखील अशा घटना वारंवार आलेल्या. महाराष्ट्र शासन मात्र 20-20 वर्ष करते काय हा प्रश्न सर्वसामान्यांना पडला पाहिजे. या प्रकल्पग्रस्तांना कुठेतरी योग्य न्याय मिळाला पाहिजे. अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत या मध्यमवर्गीयांना धावत जावं लागतं, तरी देखील याचा तोडगा निघत नाही. ही एक मोठी शर्मेची गोष्ट आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.